जगाच्या निर्मितीचा आदियोगी, वैराग्याचा अधिपती, विनाशातून नवसृजन करणारा महादेव. महाशिवरात्र हा फक्त एक सण नाही, ती एक आत्मजागृतीची रात्र आहे. शिवतत्वाशी एकरूप होण्याची रात्र. महाशिवरात्री म्हणजे काय? फाल्गुन कृष्ण चतुर्दशीची रात्र म्हणजे महाशिवरात्री. वर्षातील ती एकमेव रात्र, ज्यावेळी ग्रहांची स्थिती मानवाच्या चेतनेला वर खेचते. वैज्ञानिक दृष्टिकोन. या दिवशी पृथ्वीच्या अक्षांचा झुकाव आणि ऊर्जा प्रवाह असा असतो की शरीर सरळ ठेवून जागरण केल्यास मन स्थिर होते. शिव म्हणजे काय? शिव म्हणजे शून्य. शिव म्हणजे अनंत चेतना. शिव म्हणजे परमशांतता. सतीचा त्याग. सतीने आपल्या वडिलाच्या यज्ञात अपमान सहन न झाल्यामुळे योगाग्नीत देहत्याग केला. शिव वैराग्यात गेले. संपूर्ण सृष्टीत संतुलन बिघडले. देव चिंतेत पडले. शिवरात्रीची पौराणिक कथा. हिमालयाच्या कुशीत राजा हिमवान याच्या राजवाड्यात एक दिव्य कन्या जन्माला आली, पार्वती. तीच सतीचा पुनर्जन्म होती. पार्वतीचे तप. पार्वतीला लहानपणापासून महादेवावर प्रेम होते. तिने कठोर तप सुरू केले. वर्षानुवर्ष पानही न खाता, फक्त ध्यान, जप आणि शिवनाम. म्हणूनच तिला अपर्णा असेही नाव पडले. देवांना कळाले, हीच आहे शक्ती. शिवाची परीक्षा. शिवानी एक ब्राह्मणाचे रूप घेतले. ते पार्वतीला म्हणाले, तो शिव कोण आहे? भस्म लावणारा, स्मशानात राहणारा, नाग धारण करणारा? पार्वती हसून म्हणाली, तेच माझे सर्वस्व आहे. शिव प्रसन्न झाले. विवाह. फाल्गुन कृष्ण चतुर्दशीची रात्र. देव, ऋषी, गंधर्व, अप्सरा, संपूर्ण सृष्टी साक्षीदार होती. शिवाच्या वरातीतील रूप विलक्षण होते. भूत, प्रेत, गण. पार्वतीच्या आईला क्षणभर भीती वाटली. मग शिवाने सुंदर रूप धारण केले आणि त्या दिवशी शिव आणि शक्तीचे मिलन झाले. ते फक्त दोन व्यक्तीचे लग्न नव्हते, ते चेतना आणि ऊर्जा यांचे मिलन होते.
आध्यात्मिक अर्थ: शिव म्हणजे चेतना, पार्वती म्हणजे शक्ती. चेतना आणि शक्ती वेगळे राहिले तर सृष्टी अपूर्ण राहते. आपल्या जीवनातही विचार, शिव आणि कृती, शक्ती एकत्र आली तर यश मिळते. म्हणूनच महाशिवरात्री ही फक्त पूजा नाही, तर संतुलनाची रात्र आहे. महाशिवरात्री पूजा विधी. सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे घालावेत. व्रताचा संकल्प करावा. अभिषेकासाठी साहित्य: पाणी, दूध, दही, मध, साखर, बेलपत्र, धतुरा, आकड्याचे फूल. अभिषेक कसा करावा? Om Namah Shivaya मंत्र म्हणत पाणी अर्पण करावे. दूध अर्पण करावे. बेलपत्र उलटे ठेवू नये. 3 पानाचा एकच बेल अर्पण करावा. रात्री 4 प्रहर पूजा करावी. जागरणाचे महत्त्व. या रात्री झोप टाळून ध्यान करावे. शिवमंत्र जपावा. 108 वेळा Om Namah Shivaya म्हटल्यास मन स्थिर होते. रात्री 12 ते 3 हा काळ सर्वात शक्तिशाली. आजच्या जीवनात शिवतत्व कसे आणावे? शिव आपल्याला काय शिकवतात? साधेपणा, संयम, संतुलन, क्षमा. घरात शांतता हवी असेल तर मनात शिव हवा.